नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जून महिना अर्धा झालेला आहे तरी अजून काही पावसाची चिन्ह दिसत नाही आहेत आणि मार्केटमध्ये आंबेसुद्धा अजून दिसत आहेत. तर म्हटलं चला आंब्याचं रायतं करूया आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, कारण आंब्याचं रायतं खाण्याचा मोह काही मला आवडत नाही आहे. तर तुम्हाला जर रायता आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर रायतं करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की हे असे गावठी आंबेच लागतात. तर मी मार्केटमधून असे गावठी आंबे घेऊन आली. मला 80 रुपयाला किलो, अजूनही बघा रेट तोच चालू आहे, 80 रुपये किलो. तर असे अर्धा किलो मी हे आंबे आणले. त्याची सालं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. तुम्ही डायरेक्टसुद्धा आंबे शिजवू शकता, परंतु पावसाळा एक दोनदा पाऊस पडून गेलेला आहे तर अळ्या वगैरे असू शकतात, म्हणून मी डायरेक्ट आंबे शिजवत नाही. हे अशा पद्धतीने व्यवस्थित सगळा आंबा व्यवस्थित सालांचा वगैरे सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि मग नंतर जेव्हा आपण फोडणी वगैरे टाकू तेव्हा ते आपोआप शिजून येतातच. ठीक आहे. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे आंबे व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा नारळ, म्हणजे जे अर्धं वाळं असतं ना ते किसून घेतलेलं आहे खोबरं. तुम्ही याच्यापेक्षा जास्तसुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर. त्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर, एक जिरं टाकले थोडंसं आणि हळद टाकलेली आहे आणि हे पाणी टाकून मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी मी इथे तेल गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, त्याच्यानंतर लसूण ठेचून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि कढीपत्ता. हे ठेचून बिचून घ्यायचे सगळं तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये हे जे आपण सोलून घेतलेले आंबे आहेत ते मी टाकलेले आहे आणि हे आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे ती फोडणी जी आहे ती त्याला व्यवस्थित लागायला हवी. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण घेतलेलं आहे ते सुद्धा टाकायचं आहे, कारण आपलं वाटण जे आहे ते कच्चं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यासकटच ते शिजवून द्यायचे आंबे. आमची वहिनी जी गावाकडची ना ती अशी करते आणि छान होतं आहे रायतं. आणि एक वाफ काढून द्यायची, छान उकळी आली ना बघा थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित मी ढवळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकायचे. आता गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला थोडंसं आंबट हवं असेल तर कमी टाका, गोड हवं असेल तर जास्त टाका. तुम्हाला गोड आवडतं म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त गूळ घातलेलं आहे. आणि परत एकदा झाकण ठेवून गूळ वितळू द्यायचं आहे व्यवस्थित. गॅस अगदीच मोठा नाही करायचा आहे, मीडियम गॅसवर हे आपल्याला सगळं करायचं आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे गुळामुळे. आणि थोडंसं इथे मी मीठ टाकलेलं आहे, कारण की गोड पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं हवंच. तर ते मी टेस्ट करून बघितलं तर खरंच खूप अप्रतिम असं रायतं झालेलं आहे. तर तुम्हाला रायतं आवडतं का मला नक्की सांगा. आमच्या कोकणामध्ये तर हे म्हणजे सारखं जर आंबे असतील तर ते सारखंच बनवलं जातं. आणि मी गावी जरी नाही गेली तरी मी माझ्या बहिणी वहिनी आम्ही सगळेजण घरामध्ये रायतं हे बनवतोच. तर तुम्ही कोकणातले असाल आणि तुम्ही हे बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.